जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक 6, samas 2, brahmpavan nirupan. जो उपदेश आचरला तर सायुज्य प्राप्ती होते त्याची लक्षणे ऐकावी. या बाबतीत अनेक मतमतांतरांचे ज्ञान मुळीच उपयोगी पडत नाही. धान्य काढून टाकलेले नुसते भूस जसे खाता येत नाही, तसे ज्या उपदेशात ब्रह्मज्ञान नाही त्यात काही अर्थ नाही असे समजावे. रसरहित कडबा कुटावा किंवा लोणी काढलेले ताक घुसळावे किंवा तांदुळाचे धुवण प्यावे किंवा फळांच्या सालीच खाव्या किंवा रसहीन चोयट्या चोखाव्या किंवा खोबरे टाकून नरोट्या खाव्या, हे जसे व्यर्थ श्रम होतात त्याचप्रमाणे ज्यात ब्रह्मज्ञान नाही तो उपदेश म्हणजे विनाकारण श्रम असतात. शहाणा मनुष्य सार सोडून आसाराचे सेवन करीत नाही. आता गुणातीत असणारे जे ब्रह्म त्याचे वर्णन सांगतो. श्रोत्यांनी आपले अंतःकरण ऐकण्यास तत्पर करावे. हे सगळे विश्व पंचमहाभूतापासून रचले आहे, पण ते कायमचे टिकणारे नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचमहाभूते आहेत. सारखा बदल होत राहणे हा विश्वाचा मूळ स्वभाव आहे. हे विश्व निर्माण होण्याच्या आधी आणि ते निर्वाण पावल्यानंतर शेवटी गुणातीत ब्रह्म जसे तसेच असते. हीच खरी शाश्वतपणाची खूण आहे. पंचमहाभूतांपासून झालेले जे इतर सर्व काही आहे ते नाशवंत समजावे. विश्व आले आणि गेले तरी जिच्यामध्ये यत्किंचितही फरक पडत नाही तीच सद्वस्तू होय. गुणातीत ब्रह्म तसे आहे. नुसत्या साध्या मानवी दृष्टीने विश्वाकडे पाहिले तर ते भूत आहे असे आढळते. भूत शब्दाला दोन अर्थ आहेत. भूत म्हणजे झालेले आणि भूत म्हणजे पिशाच्च. पहिल्या अर्थाप्रमाणे जे झालेले आहे ते बदलते, म्हणून त्यास देव म्हणता येत नाही. दुसऱ्या अर्थाप्रमाणे जे पिशाच्च आहे त्यास देव म्हणता येत नाही. भूत म्हणून हाक मारली तर माणसाला सुद्धा वाईट वाटते. मग जो एवढा थोर आहे की ज्याचा महिमा ब्रह्मादिकांना कळत नाही आणि जो एवढे जगत निर्माण करतो त्या परमात्म्याला भूत म्हणणे म्हणजे अगदीच काहीतरी वाटते. या जगाचा नियंता ईश्वर पंचमहाभूतांसारखा आहे असे म्हणणे फारच सदोष आहे. असे समजणे अगदी चूक आहे. आत्मज्ञानी महापुरुष हे सगळे बरोबर जाणतात. मूळ शुद्ध निर्मळ व गुणातीत परब्रह्माला या विश्वाचा पत्ताही नसतो, पण सच्चिदानंद हा त्या ब्रह्माचा स्वभाव आहे. त्यातील आनंदाला जे स्फुरण असते त्यास माया म्हणतात. मायेमुळे परमात्मा ईश्वररूपाने माणसाच्या आटोक्यात येतो. मायेमध्ये अनंत शक्ती वास करतात. त्यापैकी प्रकृती ही एक शक्ती आहे. ती हे दृश्य विश्व निर्माण करते. ती स्वतः अव्यक्त असून सर्व व्यक्तांचे मूळ आहे. तिच्यामध्ये 8 अंगे वास करतात. सत्व, रज व तम हे 3 गुण आणि पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचमहाभूते मिळून प्रकृती बनते.
प्रकृती स्वतः विश्वव्यापी असल्याने व्यक्तदशेस येताना तो सर्वव्यापीपणा सामान्य रूपाने कायम ठेवते. म्हणून जगातील पंचयावत वस्तूंना दोन अंगे असतात, एक सामान्याचे अंग व दुसरे विशेषांचे अंग. विशेषाला व्यक्ती किंवा रूप म्हणतात, तर सामान्याला जाती किंवा नाम म्हणतात. व्यक्ती किंवा रूप व्यक्त असते, इंद्रियांना दिसते, तर जाती किंवा नाम किंवा सामान्य अव्यक्त असते, बुद्धीला आकलन होते, अव्यक्तामधून व्यक्तरूप धारण करते, काही काळ तेथे वावरते व पुन्हा अव्यक्तामध्ये नाहीसे होते. तीन गुण आणि पाच महाभूते यांच्या चौकटीत चालणाऱ्या प्रकृतीच्या या खेळाला दृश्य असे नाव आहे. हे अंतिम सत्य नाही, म्हणून प्रत्यक्ष दिसत असले तरी भ्रमरूप आहे. ते बाजूस सारून परमात्मा स्वरूपाचा अनुभव घ्यावा लागतो. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांना परमात्मा आत बाहेर व्यापून आहे. पंचभूतांचा नाश होतो, पण परमात्मा मात्र अविनाशीपणाने तसाच राहतो. जे जे रूप आणि नाम आहे ते ते सगळे भ्रमरूप आहे. नामरूपाच्या पलीकडे असणारे जे परमात्मा स्वरूप रहस्य आहे ते स्वानुभवाने ओळखावे. पाच महाभूते आणि तीन गुण मिळून आठ होतात. अशा आठ प्रकारांनी प्रकृती व्यक्त होते. या अष्टधा प्रकृतीला दृश्य असे दुसरे नाव आहे. वेद आणि श्रुती असे सांगतात की हे दृश्य नाशवंत आहे. निर्गुण ब्रह्म तेवढे शाश्वत आहे असे ज्ञानीपुरुष जाणतात. ते ब्रह्म शस्त्राने तोडू म्हटले तर तुटत नाही, विस्तवाने जाळू म्हटले तर जळत नाही, पाण्याने कालवू म्हटले तर कालवले जात नाही, ते वाऱ्याने उडत नाही, ते पडत नाही, ते झडत नाही, ते घडवता येत नाही, ते छपतही नाही. त्याला कोणताही रंग नाही, ते सगळ्या पदार्थांहून वेगळे आहे. पण ते सदा सर्व काळ असल्याशिवाय राहत नाही, ते निरंतर टिकते. ब्रह्म दिसत नाही म्हणून काय झाले? ते सगळीकडेच भरून राहिलेले आहे. ते सूक्ष्मपणे जेथे तेथे व्यापलेले आहे. आपल्या दृष्टीला अशी सवय लागलेली आहे की जे दिसेल ते पहावे आणि खरे मानावे, परंतु जे रहस्य असते ते नेहमी गुप्त असते हे समजावे. जे इंद्रियांना दिसणारे व उघड असते ते असार असते, मिथ्या असते. जे गुप्त असते, सूक्ष्म असते ते सार असते, सत्य असते. गुरुकडून प्रत्यक्ष ऐकलेल्या उपदेशाने हे विवेचन बरोबर कळू लागते. जे बुद्धीला उकलत नाही ते उकलून घ्यावे, जे इंद्रियांना दिसत नाही ते पहावे, जे कळत नाही ते विवेकाच्या जोरावर समजून घ्यावे. जे गुप्त आहे ते स्वतःच प्रकट करून घ्यावे. जे असाध्य आहे, कष्टसाध्य आहे ते आत्मस्वरूप साध्य करून घ्यावे. जे अवघड आहे त्याचा चिकाटीने सतत अभ्यास करावा. वेद, ब्रह्मदेव आणि शेष ज्या ब्रह्माचे वर्णन करता करता थकले, अगदी पराभूत झाले, ते परब्रह्म आपण विशेष प्रयत्न करून साधावे. आपण त्याचा साक्षात अनुभव घ्यावा.
पण ते परब्रह्म कसे अनुभवावे असे विचाराल तर त्याचे स्वाभाविक साधन सांगतो. अध्यात्मश्रवणाने ते परब्रह्म प्राप्त करून घ्यावे. ते पृथ्वी नव्हे की आप नव्हे की तेज नव्हे की वायू नव्हे की कोणत्या एका रंगाचेही नाही. ते व्यक्त नाही, इंद्रियांना दिसणारे नाही, ते अव्यक्त आहे, अतींद्रिय आहे. जे व्यक्त आहे त्याला देव म्हणावे असा वरवर पाहणाऱ्या अज्ञानी लोकांचा स्वभाव आहे. म्हणून सामान्य जनतेला जितके गाव तितके देव असतात. अशा प्रकारे खरा देव कोणता हे निश्चितपणे कळले, देव निर्गुण आहे असा प्रत्यक्ष अनुभव आला म्हणजे मग आपणच आपल्या अंतर्यामी स्वतःचा शोध करावा. माझे शरीर असे आपण म्हणतो, याचा खरा अर्थ मी देहाहून वेगळा आहे. माझे मन अशी जाणीव आपल्याला असते, याचा अर्थ खरा मी मनही नव्हे. आपल्या देहाचा विचार केला तर देह हा पंचभूतांचा विस्तार आहे, आणखी काही नाही असेच दिसून येईल. एका भूतामध्ये दुसरे भूत विलीन करीत गेले तर सर्व भूते नाहीशी होऊन अखेर साररूप अविनाशी आत्मा तेवढा उरतो. देहबुद्धीचा मी कोठे राहतो हे शोधू लागले तर त्याला स्थानच नाही असे आढळते. मग त्याला पाहण्याचे काही कारण उरत नाही. ज्या पाच भूतांचा देह बनलेला आहे ती भूते आपापल्या ठिकाणी विभागून नाहीशी होतात. आपले शरीर म्हणजे पंचमहाभूते एकत्र बांधून तयार झालेले एक गाठोडे आहे. जर कोणी विचाराचे साधनाचे ते सोडू लागला तर ते गाठोडेच सापडत नाहीसे होते, ते विलीन होऊन जाते. आपले शरीर हे पंचमहाभूतांचे गाठोडे आहे. विचाराने त्यांचे विवरण केले तर आज मीपणाने वावरणारे आपण उरत नाही, फक्त निरंतर निरंतर टिकणारा आत्मा तेवढा उरतो. जेथे मीपणाला जागाच उरत नाही तेथे जन्म कोणाचा व मृत्यू कोणाचा? जेथे जन्म कसला व मृत्यू कसला? खरे पाहिले तर परमात्मा वस्तूला पापपुण्याचा स्पर्श होत नाही. पापपुण्य व यमयातना यांचा निर्गुणाशी काहीच संबंध नाही. आपला खरा मी निर्गुण आहे, त्यामुळे त्याच्या ठिकाणी जन्ममरणांना स्थान नाही. मी देहच आहे या दृढ भावनेने जीव बांधलेला असतो. विवेक केल्याने त्या बंधनातून तो मोकळा होतो. देहबुद्धी सुटून तो देहाच्या पलीकडे गेला म्हणजे मोक्षपदास पोहोचतो. निर्गुण आत्मा हाच खरा मी आहे असा साक्षात अनुभव येणे म्हणजेच जन्माचे सार्थक होय. परंतु हा अनुभव येण्यास पुन्हा पुन्हा विवेक करावा लागतो. झोपेतून जागे झाल्यावर स्वप्न जसे आपोआप फिरते तसे सारखा विवेक केल्याने दृश्य ओसरू लागते. स्वस्वरूपाच्या अनुसंधानाने जीव तरतो. संधानाच्या मागे मागे राहणे याचे नाव अनुसंधान. स्वस्वरूप किंवा आत्मस्वरूप हे आपले संधान होय. त्याच्या मागे राहणे म्हणजे त्याचे सारखे चिंतन करणे. सतत चिंतनाचे मन तदाकार होते. अखेर मी आत्मस्वरूप आहे असा साक्षात्कार होतो. आपण स्वतःला स्वस्वरूपात लीन करावे. विवेकाच्या अभ्यासाने आपण स्वस्वरूपाहून वेगळे उरूच नये. स्वस्वरूपात लीन होण्याच्या या अवस्थेला आत्मनिवेदन म्हणतात.
प्रथम अध्यात्मश्रवण करावे, मग श्री सद्गुरूंच्या चरणांची सेवा करावी, पुढे श्री सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने आत्मनिवेदन साधावे. आत्मनिवेदन झाल्यावर निव्वळ शाश्वत आत्मवस्तू तेवढी उरते आणि मी व आत्मा एकच आहोत असे ज्ञान होते. त्या आत्मज्ञानाने जीव ब्रह्मरूपच होतो. त्याचे संसारातील दुःख नाहीसे होते. नंतर देह प्रारब्धावर सोडून तो मनाने स्वस्थ राहतो. ज्ञानाची काय किंवा अज्ञानाची काय, जीवनयात्रा प्रारब्धगतीने चालते. आत्मज्ञानी पुरुषाला ते समजते, अज्ञानी पुरुषाला ते कळत नाही. म्हणून ज्ञान झाल्यावर ज्ञानी पुरुष आपला देह प्रारब्धाच्या स्वाधीन करतो. सारांश, याला आत्मज्ञान म्हणतात. आत्मज्ञानाने समाधान मिळते. जीव परब्रह्मामध्ये विलीन होऊन एकरूप होतो. तो खरा भक्त बनतो. आता जे व्हायचे असेल ते होऊ दे, जे जायचे असेल ते जाऊ दे, अशी मनाची निर्भय व निश्चित अवस्था होते. जन्ममरणाचे भयच मुळी मनातून सर्वस्वी नाहीसे होते. संतांच्या संगतीचा लाभ झाला म्हणजे मुख्य देवाची ओळखण होते. ती झाली की देव आणि भक्त एकरूप होतात आणि मग या संसारामधील हिसकाहिसकी विराम पावते. समास दुसरा समाप्त.